नमस्कार. आज आम्ही बेत ठेवला आहे व्हेज बिर्याणी आणि गोबी मंचुरियन. तर आज सोसायटीमध्ये आहे प्रोग्रॅम. तर सगळेजण ग्रुप वर्क करणार आहोत आणि नवरात्राच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक सोसायटीमध्ये इव्हेंट्स ठरवलेला असतो. तर यावर्षी पण आम्हाला इथे येऊन तीन वर्ष होतील. तर यावर्षीसुद्धा नवरात्रानिमित्ताने प्रत्येक सोसायटीमध्ये इव्हेंट्स ठेवले. आमच्या सोसायटीमध्ये पण इव्हेंट्स आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस. तर गरबा पण आहेत लहान मुलांपासून आणि मोठ्यांपर्यंत. आणि खूप छान छान प्रोग्राम्स कमिटी मेंबरने अरेंज केलेत. त्याच्यामध्ये कन्यापूजन आहे, लिंबू चमचा कॉम्पिटिशन आहे, रनिंग कॉम्पिटिशन आहे, असे वेगवेगळे संगीत खुर्ची आहे महिलांसाठी. पण मला एवढं सगळं तिथे जायला वेळ नाही आहे, त्याच्यामुळे आज आश्रमातनं सुट्टी घेतली आणि आज आम्ही करत आहोत. जसे स्टॉल मागच्या वर्षीसुद्धा लावले होते, मी पाणीपुरीचा लावला तर खूप छान प्रतिसाद आला सगळ्यांचा. आणि रेग्युलर आपण पाणीपुरी करत नाही, पण कधीतरी असं वेगळं करणं छान वाटतं. कधीतरी रेग्युलर किचनमध्ये थांबणं पण शक्य नसतं, कारण दिवसभर आश्रमात जाणं, तिथली कामं बघणं करावं लागतं. त्यामुळे मी कधी असं विशेष काही किचनमध्ये काही करत नाही. तर आज दोन मेनू आम्ही फायनल केलेत. त्याच्यामध्ये व्हेज बिर्याणी आणि गोबी मंचुरियन असे दोन मेनू ठेवलेत. आता बघू संध्याकाळी कसा रिस्पॉन्स येतो, कारण त्यांनी सिलेंडर अलाउड नाही केलेलं. तुम्ही इंडक्शन किंवा इलेक्ट्रिक पॉईंट वापरून तुम्ही ओव्हन वगैरे असं यूज करू शकता. तर थोडंसं गॅस नसल्यामुळे अवघड होईल, पण तरी पण इंडक्शनवरती आपण गो गोबी मंचुरियन फ्राय करू शकतो. इथून सगळं मॅग्नेट करून नेणार आहे आणि खाली फक्त तळणार, फ्राय करून डिश देणार आहे. तर अशा प्रकारे दोन मेनू केले आहेत आणि एवढे सगळेजण मदतीला आहे. आणि कोबी खूप छान चिरलं आहे बरं का तुम्ही, <laughs> कारण कुकचा एक्सपिरियन्स, कुकिंगचा चांगला एक्सपिरियन्स आहे त्यांना, त्याच्यामुळे छान कोबी कटिंग केलं आहे. आणि आता इकडे आपण राईस शिजायला टाकला आहे. तर आता ते कंप्लीट झालं की आपलं होऊन जाईल व्हेज बिर्याणी. भाज्या पण कटिंग करून झाल्या आहेत. <coughs> तर अशा प्रकारे व्हेज बिर्याणी झाली की मी तुम्हाला पुढचे अपडेट देते. सांडलं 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 बेसिंगमधलं नको घेऊ व्हिडिओ.
नाही.
हिला म्हणते व्हिडिओ. आता व्हेज बिर्याणी तयार होत आहे. त्यासाठी तयारी केली आहे शिमला फ्लॉवर, गाजर आणि ग्रीन पीस आणि त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट. आता तेल सोडलं आहे. तेलामध्ये आलं लसूण पेस्ट फ्राय केल्यानंतर हे घेतलंय गोबी मंचुरियनचं. हा आहे कोबी, त्याच्यामध्ये थोडीशी पोहे थोड फ्राय करून पोह्यांची पावडर टाकली आहे की जेणेकरून आपण त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट वगैरे टाकणार आहोत आत्ता, की पाणी जास्त सुटू नये आणि खूप छान ते मिक्सअप व्हावं म्हणून पोह्या बारीक करून टाकलेत. आता काय टाकायचं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये सोया सॉस.
आम्ही करत आहोत गोबी मंचुरियन. त्याच्यामध्ये आपण घेतलं आहे बारीक चिरलेला कोबी, त्याच्यामध्ये रेड चिली पावडर, कोबी अंदाजे तीन किलो आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट पावडर, आलं लसूण पेस्ट, कॉर्नफ्लॉवर पावडर, मैदा आणि त्याच बरोबर थोडे पोहे, पोह्यांचे पूड बारीक अशा पद्धतीने घेतलं आहे. बघूयात आता मंचुरियन कसे होतात.
पावडर नाही ना आपल्याकडे? टेस्टिंग पावडर नाही ना?
म्हणजे काय असतं? अशा प्रकारे सगळ्या भाज्या फ्राय करून आधी स्टीम केल्या, मग तेलामध्ये फ्राय करून झाल्या आहेत.
मसाले नाही
आणि आता वरती राईसची लेअर लावायची आणि नंतर आपण मिक्स व्हेज बिर्याणी करतो त्यामुळे मग राईस आणि भाज्या मिक्स करायच्या, दम बिर्याणीला लेअर लावू शकतो.
धने पावडर.
तर अशा प्रकारे आता बिर्याणी थोड्याच वेळात तयार होईल. हॅलो, अशा प्रकारे आमची ऑलमोस्ट बिर्याणी तयार झाली आहे आणि असं छान मिक्सअप चालू आहे करणं. आधी भाज्या पूर्ण शिजवून घेतल्या, त्या फ्राय करून मग त्याच्यावरती व्हाईट राईस टाकला आणि आता त्या मिक्स केल्या, कारण शक्यतो लेअरची बिर्याणी दिली तर ते मिक्स करता येत नाही आणि सगळे गरबा खेळून दमलेले असतील, त्यामुळे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तसं म्हटलं तर पावभाजी आहे, पाणीपुरी आहे, ज्याला जे आवडेल ते ते घेणार आहे. तर मागच्या वर्षी आमच्या पाणीपुरीला खूप चांगला रिस्पॉन्स होता. यावर्षी थोडंसं चेंज केलं आहे कारण पाणीपुरीचं ऑलरेडी कोणीतरी बुकिंग केलं होतं. आणि अशा प्रकारे गार्निशन चालू आहे आणि गोबी मंचुरियन फक्त फ्राय करायचेत आणि ऑलमोस्ट सगळं डन आहे. तुम्ही होता म्हणून लवकर झालं, नाहीतर मला तर सातच वाजले असते. टेन्शन नाही आलं तुम्ही होता म्हणून. अशा प्रकारे व्हेज मंचुरियन फ्राय करत आहोत. टेस्ट चांगली झाली आहे खाल्ल्यावर पाहिलं तर मी, फक्त क्रिस्पी अजून व्हायला पाहिजे.
I was born feet in the dust. I built my reputation, fought for recognition. I was raised an underdog, would take any ovation and without hesitation. I was born feet in the dust. I built my reputation, fought for recognition. I was raised an underdog, would take any ovation and without hesitation. I was born feet in the dust. I built my reputation, fought for recognition. I was raised an underdog, would take any ovation and without hesitation.